पूजन सोहळ्याच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सहकारी चंदूकाका, या निमित्तानं उपस्थित असलेले सतुबापू शेळके, राजेंद्र बारके, अण्णासाहेब पवार, विकास साठे, सुवर्णा गले, अशोक पाटील, मोहम्मद गोखले, महेश गोखले, सचिन गावडे, समाधान देशमुख, उद्धव दादा, देवे सरपंच, मोहम्मद भाई, नितीन आपले सामाजिक ब्रिगेडचे अध्यक्ष, त्याचबरोबर विकास गुंड, काका गुंड सरपंच, पांडुरंग लबडे, बापू महाराज, सचिन पोळ, सचिन दिलीप पोळ, तुकाराम चोरगे, भाऊसाहेब साबळे, पारस गुंड, बाबूराव चोरगे, राहुल लबडे, विठ्ठल गुंड, बादल पाटील, सुहास पोळ, आप्पा लबडे, बापूराव पोळ, पिल्लू पोळ. या निमित्तानं गावातले सगळे माजी माजी सर्व पदाधिकारी, वडीलधारी ग्रामस्थ, तरुण मित्र, पत्रकार बंधू, आज शेटफळ गावामध्ये नागनाथ मंदिराच्या सुशोभीकरणाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं या ठिकाणी तुम्ही सगळ्यांनी बोलवलं. आज आपण त्याचा शुभारंभ या ठिकाणी केला, त्याबद्दल ग्रामस्थांना मनपूर्वक या ठिकाणी धन्यवाद देतो. गावाच्या विकासाच्या दृष्टीनं सगळ्या ग्रामस्थांना या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. या निमित्तानं बोलत असताना या परिसरातल्या विकासासाठी जी जी काही कामं आपण माझ्या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये सांगितलेली होती आणि ती ती पूर्ण करायचा प्रयत्न केला. दुर्दैवानं आपल्याला कोविडचं संकट असेल, सरकारची आर्थिक परिस्थिती असेल, शेवटच्या टप्प्यामध्ये आपल्याला निधी मिळायला सुरुवात झाली. कारण आपण बघितलं असेल की बाबा कोविडची 2 वर्षे गेली, सरकारची आर्थिक परिस्थिती स्थिर व्हायला 1 वर्ष 1.5 वर्षाचा कालखंड गेला. आणि मग अशा परिस्थितीमध्ये जे जे म्हणून तुम्ही माझ्यावरती जबाबदारी सुचवलेली होती, विशेषतः हा रस्त्याची मागणी बऱ्याच दिवसाची होती, तेही आपण तुम्ही बघितलं असेल की त्याच्यावरती लोक वेगवेगळं बोलायचे की असं कुठे एवढ्या टप्प्यात रस्ता होत असतो का, हे होत असतो का. पण आपल्याला माहीत आहे की या तालुक्याला पहिल्यापासून सवयच ती आहे, म्हणजे चाललेल्या कामाला कशा पद्धतीनं आडकाठी घालता येईल किंवा मग काम नीट होत असेल तरी त्याला वेगळ्या पद्धतीनं लोकांमध्ये कसा मेसेज देता येईल, ही पहिल्यापासूनची आपली परिस्थिती आहे. त्यामुळेच तालुक्याचं चित्र तुम्ही बघताय की बाबा बाकीच्या तालुक्याच्या तुलनेमध्ये हा तालुका किती मागासलेला असतो बघितलं तर.
आणि गटातटाच्या राजकारणामध्ये लोकांचं मत परिवर्तन करायचं, जातीपातीवरचं राजकारण करायचं आणि त्यामुळे या तालुक्याची परिस्थिती तसं बघितलं तर आज करमाळा तालुक्यातले 39-40 गावं बॅकवॉटरला आहेत. तीच परिस्थिती माढ्याची तुम्ही बघितली तर माढ्यातली आमची 6, 7, 5, 6 गावं बॅकवॉटरला आहेत. शिराळा, उजनी, सुरली, कुर्डुवाडी एक 4-5 गावं आमची बॅकवॉटरला. पण तिथं सुद्धा ज्यावेळेस आम्हाला त्या ठिकाणी काम करायची संधी मिळाली त्यावेळेस तालुक्याचं चित्र सगळं बदललेलं तुम्ही सगळीकडे बघितलेलं असेल. आणि आज करमाळा तालुक्याची परिस्थिती शेवटी विकासाची प्रक्रिया होत असताना हे बराचसा कालखंड त्या ठिकाणी जातो. म्हणजे तुम्ही जर बघितलं असेल की ज्या ज्या तालुक्याचा विकास झाला, ज्या ज्या जिल्ह्याचा विकास झाला, तिथल्या नेतृत्वाला सातत्यानं व्यवस्थितपणे म्हणजे त्या नेतृत्वाला दृष्टी असेल तर लोकांनी त्याला डोक्यावरती घेतलं आणि मग त्यातून ही परिवर्तन सगळे होत गेले. शेवटी ही प्रक्रिया लेंदी प्रक्रिया आहे. लगेच कुणीतरी आलं, उद्या एखादा मुख्यमंत्री जर या तालुक्यातला झाला तर 5 वर्षात लगेच लगेच सगळं पार पाडू शकत नाही. कारण प्रशासकीय यंत्रणेमध्ये आपण काम करत असताना बघतो म्हणजे त्याला अनेक स्टेप्स असतात. आज आता मी बघतोय की 2 अधिवेशनं झाली, वर्षभराचं बजेटचं अधिवेशन फेब्रुवारीमध्ये झालेलं आहे, 1 रुपया तालुक्याला मिळाला. आता चालू अधिवेशन आज पण चालूच अधिवेशन आहे, ह्यात तरी काय मिळालं मला सांगा बरं. 1 रुपया निधी मिळालेला नाही. आणि इकडं मात्र जी कामं मी मंजूर करून आणलेली आहेत त्याच्या सगळ्या प्रशासकीय मान्यता बघा ना तुम्ही, त्या सगळ्या 19 ते 24 मधल्या मान्यता आहेत, त्या सगळ्या प्रशासकीय मान्यता. टेंडर प्रोसेसमध्ये राजकारण करायचं, टेंडर आडवी टाकून 6-6 महिने प्रक्रियाच होऊन द्यायची नाही. ह्या अशा पद्धतीचे उद्योग करून लोकांच्या विकासाला वेठीस धरून तुम्ही पद मिळवणं हे काय चांगलं नाही म्हणजे, आणि ते काय फार काल टिकणार नाही मी सांगतो तुम्हाला. आज तुम्ही बघितलं असेल की पण ही लाजत बी नाहीत, मी आणलेल्या कामाला दम देऊन पैसे मागवतात. ते आणावी ना तुम्ही, तुम्हाला खायचंय तर आणा तिथनं 100-500 कोटीची कामं आणा, काय बरबडून सगळं खायचंय ते खावा ना. पण लोकांना आणलेल्या कामात लोकांच्या पाठीत कसं तोंड घालू वाटतं हीच मला कळत नाही. आणि आता सगळीकडेच बघतोय मी, पद्धतच सुरू झाली, त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलवायचं, त्याला दम द्यायचा आणि त्याला पैशाची मागणी करायची, बाकी काम होऊ नाही तर जळू तिकडं, त्याच्याशी काय घेणं देणं नाही. किंवा नवीन कुठला प्रयत्न कुणी करतंय का ह्याच्यामध्ये मला सांगा. आपण इकडं आता 5 वर्षाच्या कालावधी मला दोन वर्ष साधारणतः बऱ्यापैकी निधी आपल्याला शेवटच्या टप्प्यात मिळायला सुरुवात झाली, कारण सुरुवातीला सरकारची परिस्थिती नव्हती ना.
पर्यटनच्या बाबतीत तुम्ही बघितलं असेल की बाबा चिकलठाणचं देवस्थान असेल, देवीच्या मंदिराला कधी एवढे पैसे मिळाले का? 4-4.5 कोटी देवीच्या मंदिराला पैसे दिले आपण, संगोबाच्या मंदिराला पैसे दिले, चिकलठाणच्या देवस्थानला पैसे दिले आपण 2 कोटी रुपये. अशा पद्धतीनं आपण जिथं जिथं आपल्याला काम करायचे सगळ्या क्षेत्रामध्ये संधी मिळाली तिथं तिथं काम करायचा तर प्रयत्न केला आहे. आता शेवटी राजकारणात हे चालतच असतं, राजकारणात जय पराजय या गोष्टी चालतात. त्यामुळं तुम्ही बिनधास्त असा, म्हणजे कामाच्या बाबतीत तुम्हाला कुठलीही अडचण यायची कुठलीही कारण नाही. काही जण आता म्हणतात की आता मामा काही येत नसतील, आता 36 गावं वेगळी केली, त्या बापाने केली ते वेगळी, मला सांगा व्हायची तर होते नाही ना, त्याला काय विषय आहे. बरं समजा 36 गावं वेगळी केली, वेगळी केली तर मी खंबीर आहे ना करमाळ्यात तर तोंड द्यायला, त्याची अजिबात चिंता करू नका तुम्ही. म्हणजे माझं कसं आहे, मी जिथं गमावलं तिथंच हुडकतो, माझा स्वभाव आहे. दुसऱ्या जागेला कुठंतरी सोपं लागलं लगेच तोंड घालायला म्हणून जात नाही मी. जिथं माझं हरवलं असेल तिथंच मी हुडकत राहतो. आणि त्याच्यामुळे तुम्ही बिनधास्त राहावा. सत्ता येती जाती, आली तरी शेवटी हो का, मी राजकारण करत असताना अनेक गेली 30 वर्ष राजकारण करतोय. पक्षीय पातळीवरचे संबंध असतील, अधिकाऱ्यांचे संबंध असतील, त्याच्यामधनं एक राजकारणात ही काय उगं पद आलं म्हणून कुणाची उंची वाढते असं नसतं. त्याला मागं जी प्रोफाईल लागते तर ती प्रोफाईल व्यवस्थितपणे आपण राजकारणामध्ये कामाच्या बाबतीत असेल, राजकारणाच्या बाबतीत असेल आपण ठेवलेली आहे आणि त्याचा बेनिफिट आपल्याला पुढं मिळणारच आहे. असं काय समजायचं कारण नाही की बाबा आपण पदावरती नाही म्हणून फारच काही स्कायब्लॅक पडले आपल्या डोक्यावरती, असा काय प्रकार नाही आहे. म्हणजे तर त्यातनं सुद्धा आपण व्यवस्थितपणे तुम्ही बघितलं असेल आता आदिनाथ कारखाना आपण चांगल्या भावनेनं लढवायचो, काय झालं सगळी ही टोळधाड एकत्र आली. बरं किती बार येणार आहे ती, एकदा लोकांच्याच लक्षात आल्यावर की ह्यांना कसं जरी पद दिलं तरी हे विकासच करू शकत नाहीत, संस्थाच चालू करू शकत, ती एकदा ठेवतील, कोणाच्या पुण्याईवरती ठेवतील. आता परत पुण्याईवरती बी परत 10-20 वर्ष गेली मला वाटतं उद्या असंच होणार आहे उद्या. पण ते आता लोक हळूहळू बघतील ना, किती वेळा बाबा पुण्याईवरती ह्याच्यावरती काय करायचं, त्याचा विचार करतील लोक. म्हणजे आता मतच पडलेली बघितलं तर मलाही वाटत नव्हतं एवढी मतं देतील म्हणून लोक या आदिनाथच्या कारखान्याला. सगळी एकत्र आली म्हणल्यानंतर मलाही वाटत नव्हतं की, कारण शेवटी हो का मतं तयार होते ती काही 1-2 दिवसात होत नसते. म्हणजे आमदार होण्याची प्रक्रिया असते, ती प्रक्रिया अनेक दिवस चालत राहते. म्हणजे मी पण राजकारणात सुरुवात 90पासून केली सरपंच, 95-96ला मी सभापती झालो, 2000ला एकदा मला वाटलं होतं आमदार व्हावं, फॉर्म भरायला 14 आले आणि 19ला मी आमदार झालो. म्हणजे जवळजवळ 20-20 वर्ष. जेव्हा आत्ताची परिस्थिती वेगळी आहे, आता 15 दिवसात बी कोणी बी व्हायला लागली, पण ते कसं असतंय ह्याच्यात सुद्धा हायब्रिड बी आणि जुनं बी जे फरक असतो ना, तोच फरक राजकारणातला सुद्धा असतो. मी सांगतो तुम्हाला, आता सिंगापुरी नारळ असेल किंवा आता कलमाचा आंबा असेल, लावला की दुसऱ्या वर्षी तर फळ द्यायला चालू करतो, पण ते संपून बी जातंय लगेच, 7-8 वर्षात ते संपतंय बघा तुम्ही. तर ह्याचा आंबे तुम्ही नारळ बघा सिंगापुरी, दुसऱ्या तिसऱ्या वर्षी फळ येतो, पण बाणवलीसारख्या ज्या व्हरायटी आहेत त्याला 10-10 वर्ष लागतात फळ यायला, कारण ती एक प्रकारची त्याच्यामध्ये अनुभव असतो, ट्रेंड तयार होतो. ह्या सगळ्या गोष्टीचा ह्याच्यामध्ये विचार केला पाहिजे. ह्या गोष्टी चालत असतात. पुढं सुद्धा आपण, मी सांगतो तुम्हाला की बाबा कुठल्याही प्रकारची अडचण येणार नाही. उद्या भविष्यकाळामध्ये निधीच्या बाबतीत सुद्धा आपल्याला आपल्या उंचीप्रमाणे काही ना काही प्रमाणात, फक्त आता पहिलं कसं होतं की 100% आज त्या दिवशी कलेक्टरकडे मी गेलतो, आपण पर्यटनचं जे करून घेतलं होतं 282 कोटीचा GR काढला होता, ह्यांना एवढी सुद्धा अक्कल नाही की त्याचा पाठपुरावा करून त्याची टेंडर तरी काढून घ्यावी म्हणून, तेवढी सुद्धा नाही. म्हणजे कलेक्टरनं खंत व्यक्त केली की बाबा सगळ्यात जास्त नुकसान झालं असेल जिल्ह्याचं तर त्याच्यात झालेलं आहे. 282 कोटीचा सगळा आपण GR काढला, पैसे मंजूर केले आणि इरिगेशननं तो थांबवून टाकला. आता ह्यांच्यात एवढी कुवत नाही की जाऊन बाबा ते इरिगेशनला बरं काय मंजूर केलंय सगळं, कारण कमिशन मिळायला धडपडते टेंडर निघल्या निघल्या, पण ती होण्यासाठी म्हणून धडपडणार नाही. मी सांगतो आज एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण म्हणजे ह्या परिसराचं चित्र सगळं बदललं असतं आपलं. म्हणजे त्याच्यामध्ये आपण पब्लिक पार्टनरशिपमध्ये काही कंपन्या आणत होतो, गोव्याला बिव्याला जायची गरजच लागली नसती एवढ्या मोठ्या प्रमाणात. आणि निसर्गानं आपल्याला ती देण दिली. आपल्याला आज 40 गावं आपली बॅकवॉटरवरती आहेत, त्याच्या सगळ्याचे बेनिफिट आपल्याला भविष्य काळामध्ये मिळणार आहे. दुसरं म्हणजे 65% डेड वॉटर आहे, त्यामुळं त्याचाही बेनिफिट वर्षभर आपल्याला ह्या सगळ्या ॲक्टिव्हिटीजच्या दृष्टीनं सुरू आहे. आणि हे सगळं आयतं केलेलं सुद्धा करायला ह्यांना जमना नाही. फक्त काय जमतंय, आयतं ठेकेदार हुडकायचा, त्याला दम द्यायचा, पैसे घ्यायचे आणि झालेल्या कामाला नारळ पाडायचं फोडायला. थोडं सुद्धा अजिबात म्हणजे जनाची नाही मनाची तरी तेवढी फार आहे की बाबा आपण त्याच्यासाठी किती प्रयत्न केला. मी आलो का कोणाच्या कामाला कधी उद्घाटन करायला? तुमची कामं हागरीच होती ना पहिली, रस्त्याची असते आणि तुमचा तिथूरातनं बारेवाडीवरनं येणारा रस्ते असेल, आवाटी रस्ता असेल, पळालो का मी उद्घाटन नारळ उलट त्या लोकांच्या जिथं जिथं अडचणी आल्या त्यांना मदत केली, त्या कॉन्ट्रॅक्टरला मदत केली. एक ओव्हरऑल सगळ्या बाजून आपण बाबा करमाळा शहराच्या गोष्टी सुद्धा. अजून त्या पाणी पुरवठ्याचा प्रश्न आला, मी पैसे दिले 1.5 कोटी, अजून त्यांना करणं होईना गेले. 2 मोटरी टाकायच्या त्या रोज रोज बोंब आहे पाण्याची करमाळा शहरात. ते नेतृत्वानं काम करायचंय ते कुठल्या दिशेनं करायचंय, ह्या सगळ्या गोष्टीचा आपण भविष्यकाळामध्ये विचार करा. आणि पुढं सुद्धा आपण ज्या ज्या पद्धतीनं तुम्ही सहकार्य करत आलात, मी शेवटी ते मुद्दामूनच म्हणले की लगे लगे माझ्यावरती तरी लोक कशामुळे विश्वास करणार आहेत, माझंही बघत राहणार आहेत, मलाही काम करावं लागणार आहे. त्या दृष्टीनं मी त्याच्यामध्ये काम करायची माझी भविष्यकाळामध्ये सुद्धा तयारी आहे. तुम्ही अजिबात त्याची चिंता करू नका. उद्या छत्तीसगावला जरी तिकडे गेली तरी मी व्यवस्थितपणे या तालुक्यातच जिथं मला तुम्ही संधी दिलेली आहे, नेतृत्व करायची संधी दिली, तर तिथंच तुमच्या उपकाराची फेड भविष्यकाळामध्ये आयुष्यभर करणार आहे. एवढं आपल्याला या निमित्तानं सांगतो. पुन्हा एकदा आपण सगळ्या मंडळींनी या ठिकाणी बोलवलं त्याबद्दल सगळ्यांचंच ग्रामस्थांचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. गावाच्या चाललेल्या विकासाच्या प्रक्रियेला मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो आणि मी माझी रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.